लहानपणाची मी झाले मोठा लहानपणाची. <laughs> कमेंट करा सगळेजण. कमेंट करा. कमेंट करा लवकर चला. कमेंट करा लवकर चला. कमेंट कोणीच केलं नाही, खाली करा कमेंट लवकर. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, बोला लवकर. दोन जण वॉचिंगला आहेत, बोला लवकर. बोला लवकर, कमेंट करा. चला बोला, कमेंट करा लवकर. मन असेल तर या सगळे.
बोला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बोला लवकर. नाही, मी गाडीवर झोपत होतो. दोन जण वॉचिंगला आहे, कमेंट करा खाली. हम्म. खाली या. कमेंट करा, लाईक करा, चला. नमस्कार नारायण दादा. <laughs> कस काय चाललंय मग उद्योग पाणी? <laughs> लाईक डन केली, धन्यवाद. काय चाललंय मग शेतात? हो, कामच नाही ना सध्या ना. जरा याच्या वे दुकानावे मस्त चाललंय, मस्त चाललंय. ऊस गेला असं ना, आता माल आला असेल भरभूर.
हम्म. वरले या खाली, खाली या लवकर, बोला राव, खाली या. वॉचिंगला भरपूर येत, या खाली. काही नाही या कापूस थोडा नाही अजून नाही आला. हो का? पण कधी आणायचा आहे तोडायला ऊस? कापूस किती झाला? कापूस असेल ना वीस पंचवीस क्विंटल, पन्नास क्विंटल असेल कापूस तुमचा. पन्नास साठ क्विंटल असेल ना कापूस. हो का? गडावर येणार आहेत का? पण मी नगरला आहे सध्या. महिन्याच्या पुण्यतिथीला जाऊ. जाऊ मग, बघू जमलं तर. गावाकडे नाही आहे सध्या, नगरला आहे मी. जमलं तर मारू चक्कर गडावरती, पुण्यतिथीला मारावाच लागेल ना. मग बाकी आणि मग काय म्हणताय बाकी? ओके, या मग. हो, येणार नक्कीच, नक्कीच येणार. जेवण झालंय तुमचं? शिशीला भरपूर आहेत पण कमेंट करत नाहीत राव, काय त्यांना करावा आणि काय नाही. कमेंट करायला काय होतं का त्यांना? काही नाही, निवांत. हो का? झालं का? मग बाकी आणखीन काय चाललंय मग? शिशीवर या राव, खाली या, बोला.
वर वॉचिंगला भरपूर आहेत, खाली कसे आहे ना? खाली या, खाली या. नगरमध्ये एम I D C. मेरे के जुदाई चमन ओके हो, अगर तुम बता दो मेरे दिल में क्या है. चला, बाकीचे कमेंट करा खाली. कधी कधी होते तुम्ही नगरला? सात वर्ष पूर्वी काय करत होते नगरला? चला या, बोला, कमेंट करा. मग आणखीन बाकी म्हणताय, काय बोलता? ॲडसेन्सला डॉलर वाढतात का नाही? किती डॉलर झाले तर ॲडसेन्सला? चला खाली या. दोन झालेत का? होय. या खाली या, सगळे कमेंट करा. नाही, आणखीन बाकी आहेत तुम्हाला आठ डॉलर, मग पिनला अप्लाय करता येतं. गुगल पिन अप्लाय करायला आठ आठ डॉलर लागतील. दहा झाल्याच्या नंतर अप्लाय करायला ऑप्शन येतं ना ते. मग पिन येईन तुमचा आणि मग तिथून पुढे शंभर झाल्याच्या नंतर पेमेंट येईल.
वाढत नाही लवकर तसंच असतंय. पाच हजार येऊला एक डॉलर बनतो. पाच हजार नवीन नवीन असल्यावर सात आठ हजार येऊला एक डॉलर बनतो. वरले शिशीवाले या खाली, शिशीवाले या खाली, शिशीवाले या खाली. Okay okay. हो. चला बोला, कमेंट करा. शिवाले काय करतात वर, मला काय समजा नेमकी. चला. कितना मुश्किल है गाना जरा गा के सुनाना. चक्का झम्मा चम्मा चोर. बाकी मग तुमचंच काय चाललंय, काय नाही? व्यवस्थित आहे का बाकी तुमचं सगळं? बाकी तुमचं व्यवस्थित आहे का? चुरा के दिल मेरा गोरिया चली, मुझे क्या पता. हो, बाकी निवांत आहे तुमचं? पागल हुआ दीवाना हुआ पागल हुआ. कॅमेरा आणला का? हो. छत्तीस हजार सातशे रुपये लागले ना. तुम्हाला घ्यायचं आहे का?
बर. नेहाल नमस्कार. कहाँ से हो आप? बोलो, कमेंट करो, चलो लाइक करो, शेयर करो, चॅनल को सबस्क्राइबर करना भाई. घ्या मग, घ्या ना, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नो प्रॉब्लेम. निहाल, कहाँ से हो आप? निहाल भाई, कहाँ से हो? वीस पंचवीस तीसच्या आसपास बसेल ना. चला कमेंट करा, बाकीचे वर या ना. हो, करू करू, नक्कीच सांगन मी तुम्हाला. तुम्हाला नवा घ्यायचा आहे का सेकंड घ्यायचा आहे याच्याविषयी बघा, तुमचं ठरवलं कसं पाहिजे तुम्हाला, नवा की सेकंड. पण मी सजेस्ट करेन की तुम्ही नवाच घ्या. कशासाठी घ्यायचं आहे तुम्हाला? कॉमेडी व्हिडिओ चालू करताय का? हो का? बर, व्हिडिओ कॉमेडी टाकायचे.
हो का? बरं, मग बघून विचारून तुम्हाला कोणता पाहिजे तो. आम्ही आणला होता पुण्यावरून. नागपूरला पण चांगले भेटतात. नागपूरला भारी भारी कॅमेरे भेटतात कमी पैशामध्ये. नागपूरला पण चांगले येतं कॅमेरे, म्हणून पुण्यावरून आणला होता. नमस्कार समाधान ढाकणे. बर, बघतो विचारून मी. नारायण दादा, बघू विचारून, काही टेन्शन नका घेऊ. हो दादा, जेवलो, जेवण केलं. तुझं झालं का जेवण? अगर तुम बता दो, खाना खाया क्या तुमने? खाना खाया क्या दादा तुमने, बताओ. हो, काय खाल्लं रे दादा? हॉटेलला गेलता काय? हॉटेलला जेवायला गेलतास की काय दादा? वर चार जण आहेत वॉचिंगला, कमेंट करा. हो, बर. कोणाचा खर्च होता? खर्च कोणाचा होता दादू? कोणाचा खर्च होता रे बाबा, सांग ना मला. या या, खाली या लवकर, कमेंट करा, बोला. शिशीवाले या, खाली या. शिशीला चार जण आहेत, खाली या लवकर. गेले काय नारायण दादा? नारायण दादा गेले वाटतंय.
चला वर तीन जण आहेत, कोणतरी कमेंट करा खाली पटापटा. बोला लवकर. बोला बोला बोला, लवकर कमेंट करा. शिशीला बरे लावून येऊन थांबता रे खाली, या कमेंट करा की.